Hi guys, welcome to my new blog. तर आता आपण अं, आज काय आहे रे?
Holi
Holi का?
Holi
तर तयारी झाली आहे, आता रंग आणायला चाललोय, रंग आणायला चाललोय. आणि तो भाई अय अय नको फालतू नको, अय, ती नको ती नको ती नको ती नाही ती नाही ती नाही करायची ती आहे नको. अरे भाई आहे असं.
याला सध्या Colour तयार आहे आपल्याकडे.
आणि आम्ही ते Colour तयार आता आणलेत आणि आमचा हा मेन अड्डा आहे हा. इथे चिखल
इथे नाव आलंय रोहित शेलवले बघा.
रोहित शेलवले पहिला, नंतर ऋतिक शेलवले आणि नंतर विशाखा शेलवले. ती बघा आहे ती.
तर निर्भय म्हणजे
आणि नंतर निर्भय मांजे. कुठे गेला निर्भय मांजे? हा तो पण निर्भय मांजे.
Bye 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 bye.
चला आता Colour आणू, आता Colour आणायला चला.
हॅलो चला Colour
होय मग चहा पिऊ का मी?
चल ना पहिले,
नको नको.
आई थोडासा एक गोट,
चल ना पहिले.
अरे नको चहा पिऊ चल.
एक गोट एक गोट थोडासा. अरे चहा शिवाय जीवन आहे का?
चहा म्हणजे की जीवनातलं काहीतरी असं.
चला चहा शिवाय. आई चहा दे. चला थोडा चहा पिऊया ना, मग Colour आणायला जाऊ. प्लॅनिंग झाली, प्लॅनिंग झाली, प्लॅनिंग. आणि पांडू रंग आलेला आहे. अरे उचला रे, उचला उचला उचला. अरे तर ना बाबा बिचाऱ्याला. अ, इसू ठेव ना मोबाईल.
पांडुरंग महाराजांचा लावला ना बस बस.
पांडूची चांगली अशी. आणि भाई झाला विषय, झाला विषय गहाण.
ठेव चावी तिथे.
चहा पिऊन
अरे दीदी पण बोलतो कधी, ती ताई बोलतो कधी, ती सायली हाक मारतो. तू वयाचा आहेस तू.
सायली आवाज येतो ना.
अरे आई याने या मारी काल प्लॅन केला मला याचा या बाईनी
काल अख्ख्याना फसवलेला.
अक्क्यानं बसवलेला. आप मी होतो जाम वाचलो भाई, जाम खतरनाक. या हिरो या यो योच तो.
मी आलोच नसतो, मला माहिती तुमचं आहे.
अहो मला याचा होता. या बाईला रांगोळ्या भेटणार स्वतः लावते. अ, इकडे बा इकडं. आता जाऊया रंग आणायला.
फसवणार होतो तुला फसवायला, याला फसवलेला पण लागलाच नाही फोन नंतर मग युट्यूबर.
आमचा युट्यूबर, आमचा युट्यूबर दादा युट्यूबर युट्यूबर आमचा ह्या युट्यूबर.
Holi चा
झाला, सुरुवात झालेली आहे. बाळा इकडे बघ, बाळा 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 इकडे बघ. वा खतरनाक. असं चला चला ना, चला ना, असू दे ना. होय, चल ना.
काय गरज नव्हती ना, पहिले घेऊन आलो असतो नंतर लावत होतो.
हो ना यार, चुकीचं आहे, पांडूमुळे झाला सगळा. चला आता जाऊया. एवढी गँग घेऊन चाललोय
ओमदा ओमदा करत फ्लॅश
अरे
पण गँग हा
ओमदा करत
दर्पणदा गरीब पोरं आल ना का येऊ.
<laughs>
आधी जायचं असते.
गरीब मुलगा आमचा आमचा म्हणजे काल भाईनी प्लॅन बनवला ना, तू बोलतो गरीब आहेस तू.
अरे काल एवढा बेकार प्लॅन ना, सगळ्यांना सांगते अर्जंट पोळ्या खायला बोलवलं आईने ना, आली ना सगळी लफवाचा आली का धरलो लो चिकला विकला होती मग याला बोल याने.
असा प्लॅन मला पण भाई फोन केलता, मी मॅच केलो होतो, मी जाम वाचलो भाई, जाम वाचलो मी, नाही तर खराब मी पण बसलो असतो.
अजून गेला मग विरू. अरे तो गोट्या आला, गोट्या आला पिक पिक करतो, मला बोलतो दे पोली दे, मी चाललो गाडीवरचे.
हो.
धरला का जे पोली
<laughs> आईला खतरनाक.
विहिरीचा पाणी तिथं भरपूर भरून ठेवलेला.
हे बघ दुखी आत्मा, दुखी आत्मा एवन जोडी. अं, ते बकासूरचं काय आहे नाव?
बकासूर.
आणि दुसरं
ए, बकासूरचा जोड कोण?
दर्पण दा त्याला बोललो रोहित दा आणि निर्भा लोलू बोलतो, तुम्ही गोड बोलून काम करता करतो.
हो, बकासूरचा जोड कोण? ओय, बकासूरचा जोड कोण?
रात्री चार पाच टीमा होत्या रे.
सोन्या. अ भाई अय, तुला काय झालं पाहिजे इथं जाम मोठी मॅच चालू होती.
चार वाजेपर्यंत पॅडिंग
अय काल इथं मॅच चालू होती जाम जोरात मोठा आहे.
हो,
अय मारा बिराचा नाही,
अय मारा बिराचा नाही आज सांगतो तुला. अय मारा बिराचा नाही आज सांगतो. ते काटा काढून ठेव, काटा काढून ठेवतो, काटा काढून ठेव. फालतूगिरी नाही करायची नाही रे.
काय जो मारेल त्यालाच लोलाचा.
वा
जो लोला येईल त्याचा कडा काय नाही कडा बिडा.
ओय, कडा बिडाला मारतो.
एवढा असलं तर तुझा कडा काय करणार आहे? एवढा असला तुझा कडा काय असा फिरवील गोल गोल.
तुला अय, मग याला असा गोल गोल फिरू, असं गोल गोल याला फिरू. हा Colour भेटला आम्हाला मस्त पैकी. निर्भय दाखव Colour.
अरे बॅगला घे ना काहीतरी सगळ्यांना सारखंच काय
एक नंबर. आमची गुलालची या ब्रँडेड आहे, ब्रँडेड आहे, ब्रँडेड माणसं आहेत आमची, ब्रँडेड आहे.
आई रे Holi आई.
तर आमचा Colour घेतलेला आहे पोराव पूर्ण बघ दे. चला चला लावा, लावण्या लगे, लावण्या लगे, लावण्या लगे. बरं तिच्या बहिणीला मा- तिला तिच्या बहिणीला रंगवाला तिचाच Colour त्याचाच Colour घेतो. गद्दारी सगळी. याला बाहेर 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 ये ये ये, कमॉन कमॉन. तोंडात मिनिट, तोंडात मिनिट टाका, तोंडात मिनिटात. नाकात बिकात गेला पाहिजे, नाकात बिकात गेला पाहिजे, नाकात बिकात.
आम्ही कधी लावू मग? अरे
ओली ये इकडे बघ, इकडे बघ एकदा. एक नंबर, एक नंबर. यो बघ, यो पण सेम सेम.
बाईला
त्यांना होतो, त्यांना घ्यायचं, त्यांना का घेऊ नका, त्यांना का नका ना, ते नका ना घेऊ.
अरे Colour आहे ना तो. पवित्र अग्निच झाली.
अयो घे ना, थोडा या घ्या ना, या घ्या ना. त्यांना काय प- पड पड.
निघा.
पैसा अय, घाबरतील ते, घाबरतील, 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 ए घाबरतील, ए घाबरतील.
मला हे घे माझ्या. वाया गेली.
नाही, निघा बाहेर.
हे आले ए.
ओ वहिनी खोला की पटकन.
कोणा ना
अरे वो दरवाजा चल पाच चार साले आहे.
मी नाही, मी इकडे.
नको दीदी पाणी.
पण दादा मला घे ना.
अरे
अरे आमचे युट्यूबर
अरे आपल्या दोघांना, आपल्या दोघांना एक साथ घे.
म्हणजे असं आहे का? थांब जरा. आमचे युट्यूबर
हॅपी Holi.
कर पाणी.
पाणी नाही, पाणी नको पोराव. या लावलंय बाई, या लावलाय, या या लावलाय बाई. चांगला Colour तर लाव ना, Colour तरी लाव. Wow wow beautiful.
गुलाल घेऊन आलाय.
अरे पैसे द्या, पैसे पैसे पैसे. स्वभाव माझा सेम झालाय. अ याच्या लाव ना लाकड राखाडी माझ्याच तशी नाही, या चुकीचं आहे.
लावली नाही. ही बाई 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 बाई.
अ पण ती राखाडी याची होती काहीतरी नॉनव्हेज होता त्याच्यात.
काय नाही त्यात कुठं नाही.
नव्हता नॉनव्हेज वगैरे नव्हता.
त्याच्यात काय खडं टाकलेलं.
ते आहेच. आणि आमचं निर्भय बाळा, याला आम्ही चिखलात लोळवणार, येड्यासारखा लोळवणार, दुपारी माती बिती टाकणार.
गुलाल
शुभेच्छा. ठीक आहे ना? अय, अय, डाळ मार ना, अय. डाळ मार, ठीक आहे ना? खतम.
तो याचा गेला.
हा मार.
डॅडीच्या डोळ्यात Colour गेला.
अरे बाबा, आणि आणि
या दाता बितांच्या.
आद- आद्याला लालवा, आद्याला लालवा.
अरे मारतोय कोठे याला जरा.
अ विशूला त्याच्यात लालवा. अ विशूला, विशूला पाणी करा.
धरला रे, धरला, घेतला रे. एक नंबर बाबा. ऐ, सगळ्यांना तो- तोंड दाखवा ना, तोंड दाखवा, तोंड दाखवा, सगळ्यांना तोंड दाखवा. तोंड प्रत्येकाला फोकस करू थांब, प्रत्येकाला फोकस करू दे, प्रत्येकाला फोकस करू दे, प्रत्येकाला. योच भारी दिसतो, योच भारी दिसतो. प्रत्येकाला फोकस, प्रत्येक प्रत्येक जण फोकस. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए या बघ, मारामारी चालली आहे, मारामारी. सायली इकडे, सायली इकडे, सायली इकडे, सायलीला प्रपोज करू दे. अरे आधी सांगता मी व्हिडिओ घेतली असती. अरे मला का- मला काय नाही, घ्या तुम्ही, पण व्हिडिओ तर घेतली असती.
बुरा न मानो.
इकडे बाबू. ए अड्डा ना रे. इकडे बा, इकडे बा, इकडे बा, पोराव पोराव, इकडे राहा, इकडे इकडे बा, इकडे बा.
सर्व हिंदू बांधवांना होळीच्या कशात?
ओय,
खड्ड्यामध्ये.
खड्ड्यामध्ये ना, अंगावर अंगावर. रोहितच्या रोहितच्या वाटा. अरे रोहितच्या वाटा नाही यार, कोणीच रोहितच्या नाही. अय रोहितच्या वाट, रोहितच्या वाट, रोहितच्या. चला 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 चला. माझ्या वतू नका, आधी सांगतो.
पाच मिनिटात.
तिथं नको, तिथं नको. थांब साईड. ये मा ये शिवाय आला तिला आम्हाला.
घरात नको, बाहेर घे. पांडू
होय निर्भय.
भिजलोय ना मी, भिजलो सगळा भिजलो. तेवढाच आहे.
चला पूजी कुठे? अरे एवढं नवीन कपडे घालून कशाला आले? नवीन कपडे घालून कशाला आले? जा आतमध्ये चल.
ए आण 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 आण. इकडे इकडे आण, इकडे आण, इकडे आण, इकडे आण. ए घ्या घ्या घ्या. ए बुवा द्या.
घ्या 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 घ्या. अरे बाबा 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 ए, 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 बाबा बाबा. ए लाव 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 लाव. कसे? एक नंबर पांडू, पांडू तूच. और खूप माहिती चालू आहे आमची इथं. हे बघ, अ, इकडे कर. अ, उचल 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 अ, उचल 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 उचल. आलो रे आलो. मोबाईल पण नाही रे, मोबाईल नाही ना. दुसरी मेंबर आलेली आहे आमची, दुसरी मेंबर.
आमचा मेंबर आहे, आमचा मेंबर आहे.
एक नंबर. घ्या घ्या. तू दगडी नको फेकू. ये बघ, दगडी नको फेकू, ए, दगडी नको. ए ए ए ए, ए नको. अरे घेतला रे, घेतला रे. ए, पाणी घे, पाणी घे घरातून, पाणी आण आमच्या. आई पाणी आण एक बाटली.
आण आण रोहित आला आण.
ए घेतला रे, तिकडे तिकडे धरलाय. ए रोहितला घे, रोहितला घे. आईला ए, पाणी आण ना, जायली पाणी आण ना.
पाणी आणा आधी, विचार डबल नाही आणणार.
खतरनाक भाई, खतरनाक. तूच तूच. ए, श्वास घेऊ दे त्याला, श्वास घेऊ दे. श्वास नाही घेता येत. थांब ना, श्वास घेता येत नाही. थांब ना, थांब इथं, थांब ना, थांब. तुझ्या विश्वासात नाही. थांब इकडे इकडे.
मोबाईल नाही लागत ना.
नाचा मस्त गाण्यात. मेरा दिल तेरे क्या प्यारी.
हे इकडे आता आंघोळ करायला पोरा हे बघा. होय पण तिथं ना करू, तिथं गवत चांगलं आहे, तिथं माती माती होईल. इथं आता भाई आमची काय बोलताला विसर, तुम्हीच बघा डायरेक्ट. एक नंबर एक नंबर.
आका तशीच आम्हाला आंघोळ धुवायची.
नेवी बस झाला. हे चालेल, साहिलचा काहीच झालं.
Bodyguard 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 bodyguard. तर चला आता इथंच आता या बाद झाला. आता आता आम्ही जातो जातो म्हणजे माझा मोबाईल विषय असा झाला की व्हिडिओ करत होतो तेव्हा माझा मोबाईल अचानक मागून पांडू मॅडम सरांनी डायरेक्ट पाणी वाचला, मोबाईलची सत्यानाश झाला. सत्यानाश झाला नाही म्हणजे भिजला, पण तिथून मी मोबाईल ठेवून दिला आणि मग नंतर आमचा नाचना परत चालू झाला. न मग झाली माझी तयारी बिरी, आंघोळ बिंघोळ करून मी रेडी झालो. घरीच केली ती म्हणजे आंघोळ, आणि आता हे करतात. तर हा ब्लॉग आता इथं स्टॉप करतो. जर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवर तर नक्कीच सबस्क्राईब करा ना. मला थोडासा हजार सबस्क्राईब करायचे आहेत, तर पुढे न्या. Bye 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 bye.